अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, उद्या 10 जूनला म्हणजे वटपौर्णिमा आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरी करत असतो. आता पौर्णिमेचा उपवास कधी धरायचा? बघा, वटपौर्णिमेचा उपवास आपल्याला मंगळवारच धरायचा आहे. आता हा जो उपवास आहे कुमारिका मुली धरू शकतात का? तर बघा, किंवा वडाच्या झाडाची पूजा कुमारिका मुली करू शकतात का? आपल्याला माहीत आहे की वडाच्या झाडाची पूजा आपण का करतो, की आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी. आता गर्भवती महिलांबद्दल बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ऐकायला भेटतात किंवा सांगितल्या जातात. तर बघूया, आधी आपण कुमारिका मुलींचं बघूयात. तर तुम्हाला यथाशक्ती जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करू शकता. वडाच्या झाडाची पूजा करायची गरज नाही, कारण ती तुम्हाला करता येणार नाही. दुसरं म्हणजे गर्भवती महिलांनी काय करावं? तर बघा, 7वा, 8वा, 9वा या 3 महिन्यात तुम्हाला प्रदक्षिणा पण मारता येणार नाही आणि वडाच्या झाडाची पूजा पण करता येणार नाही. हो, पण पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, 6 महिन्यांपर्यंत तुम्ही फक्त वटवृक्षाची पूजा करू शकता. प्रदक्षिणा तुम्हाला घालू शकत नाही. मग तो दोरा काय करायचा किंवा जो धागा आहे तो काय करायचा, तर तो त्याची गाठ बांधायची आणि तो तसाच तिथे ठेवायचा. हा सगळ्यात महत्त्वाचा नियम. तुम्ही गर्भवती असाल तर तुम्हाला पूजा करायची आहे, पण प्रदक्षिणा तुम्हाला घालता येणार नाही. 7वा, 8वा, 9वा महिना असेल तर पूजा पण करायची नाही, घरातल्या घरात नामस्मरण करायचं. आता उपवास नाही केला तरी पण चालेल, पण एखाद्याची खूप इच्छा असते की नाही, आता इतके वर्ष झाले मी व्रत करत आहे आणि आता अचानकच काय सोडू, तर प्रॉपर आहार घ्या. साबुदाणा काही ठिकाणी उपवास करायचे असेल पण बरेच काही नियम असतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर तुम्ही पाळा. छानपैकी दूध घ्या, फलाहार घ्या, त्याच्यानंतर तुम्ही कमी प्रमाणात चहा घ्या, राजगिरा पण खाऊ शकता. हे सगळे जिन्नस खाऊन तुम्ही उपवास करू शकता. आता उपवास कधी सोडायचा? प्रत्येक गावात, प्रत्येक समाजात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात आपली आपली वेगवेगळी पद्धत असते. ज्या पद्धतीने गाव बदललं, वेश बदललं, तिकडची राहणीमान, तिकडच्या लोकांची बोली भाषा ही बदलते, त्याच पद्धतीने त्यांचे व्रतकरणाचे काही नियम बदलतात. काही ठिकाणी असं आहे की फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास आपण आपल्या पूजेपर्यंतच करत असतो, तर नंतर तुम्ही सगळं खाऊ शकता. काही ठिकाणी असं असतं की दिवसभर उपवास ठेवायचा, संध्याकाळी तो सोडू शकता. काही ठिकाणी असं असतं की दोन्ही टाईम ज्या पद्धतीने एकादशीचा उपवास करतो आपण त्याच दिवशी करायचं. खरं तर सांगू का, वटपौर्णिमेचा दिवस हा सावित्रीने 3 दिवस उपवास केला होता. आता आपल्याकडे आपण 3 दिवस करू शकत नाही, म्हणून आपण वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करायचा असतो. पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी उपवास केल्या केल्या जेवण करतात, काही ठिकाणी संध्याकाळी जेवण करतात, तर काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी देवाची पूजा करून दिवाबत्ती आवरून नंतर तुम्ही उपवास सोडू शकता.
उपवास सोडण्यासाठी काय खायचं तर वरण भात भाजी पोळी जे घरात सात्विक पदार्थ बनवले जातात ते तुम्हाला खायचं असतं. आता उपवासाला काय खायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं प्रत्येक गावात प्रत्येक समाजात वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी भगर खातात, ज्याला आपण भगर माहिती आहे ना सगळ्यांना खातात, त्यात काही ठिकाणी काही खातच नाहीत, काही ठिकाणी साबुदाणा पण खातात. तुमच्या गावात तुमच्या सासूबाई ज्या पद्धत पाळतात ती पद्धत पाळावी. कोणीतरी काहीतरी सांगत आहे ते पाळायचं नाही आहे. आपल्या घरात जे मोठे लोक ज्या पद्धत पाळत आहेत त्या पाळावं. पण हां, तुम्ही जर प्रेग्नंट असाल तर तुम्हाला तुमच्या सगळ्यात महत्त्वाचं आहे ते तुमचं बाळ, तुमच्या बाळाची काळजी घेणं. आता तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते तुमच्या बाळाची काळजी घेणं. आता काही ठिकाणी असं असतं की एखादी महिला प्रेग्नंट आहे आणि तिच्याकडे दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो, तर छानपैकी फलाहार घेऊन उपवास तुम्ही करू शकता. पण तुमचं बाळ तुम्हाला जास्त महत्त्वाचं आहे, कारण आता भूक लागणं एकतर ऑलरेडी आपण खूप प्रॉब्लेममधून जात असतो, त्याच्यामध्ये उलट्या होणं, त्रास होणं, परत उपवास असेल तर बघा उपवास वटपौर्णिमेचा जर शक्य असेल तर करावा, नाही केला तरी हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मासिक धर्म, जेव्हा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे सेवा चालते का बघा. काही ठिकाणी असं असतं की चौथ्या दिवशी दोनदा आंघोळ करून पूजा करतात आणि काही ठिकाणी असं असतं की 4 दिवस पूजा करत नाहीत. भले तुम्हाला त्याचा त्रास होते नाही होऊ देत, पण बऱ्याच वेळा असं होतं की पाचवा दिवस आहे मग आपल्याला काय पाचव्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. पण जर काही अडचण असेलच तर तुम्ही पाचव्या दिवशी किंवा आंघोळ करून डोक्यावरून आंघोळ करून पाचव्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. पण शेवटी तुम्हाला जे पटते, तुम्हाला जे योग्य वाटते ते तुम्ही करू शकता. तर बघा हे उद्याचं म्हणजे जे काय आहे म्हणजे उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, काय खायचं हे तुम्हाला मी सगळं सांगितलं आहे. गर्भवती महिलांनी उपवास करायचा की नाही करायचा हे प्रत्येकावर वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यामुळे जर काही अजून अडचणी असतील तर आवर्जून कमेंट करून विचारा, ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अजूनही काही लोकांना अडचण असतील किंवा काही म्हणजे कळत नसेल काय करायचं कधी करायचं, तर त्यांना ही गोष्ट ही माहिती त्यांना उपयोगी येईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.